माझे नाव निवास बापूराव पाटील, बलगवडे तंटामुक्ती अध्यक्ष. आज जो जिल्हा परिषद पंचायत समितीवर बहिष्कार जो घातला आहे तो गेले एक महिन्याभरापूर्वी आम्ही जे उपोषण केलं होतं सोलर आवादा कंपनीच्या विरोधात, आणि सोलरला विरोध म्हणून तो केला नव्हता की वृक्ष तोडीला विरोध होता. वृक्षतोड जवळजवळ बारा हजार झाडं तोडून जिथं मोकळी जागा होती एकशे ऐंशी गट नंबरमध्ये, त्यांना आम्ही सांगितलं होतं की एकशे ऐंशी मध्ये घ्या. त्याच्यावर पाच दिवस चार दिवस जवळजवळ उपोषण आम्ही चौघा पाच जणांनी केलं होतं. त्या उपोषणाला आश्वासन म्हणून आमचं उपोषण प्रशासकीय अधिकारी आमदार खासदारांनी सोडवलं, पण ते ठोस असं सोडवलं नाही. हाय तिथंच पोलीस प्रोटेक्शन मध्ये आवादा कंपनीनं जबरदस्ती प्रकल्प चालू केला, त्याच्यावर कोणताही तोडगा न काढता पोलीस प्रोटेक्शन मध्ये ते चालू केलं. आमचं एवढंच मत होतं की जिथं झाडं नाहीत वृक्षतोड न करता एकशे ऐंशी मध्ये गट नंबर मध्ये तो प्रकल्प बसतोय तिथं करा. त्यांनी सोलरला आमच्या बलगवडे गावचा विरोध नव्हता हे पहिल्यांदा समजून घ्या. आमचं मत एवढंच होतं की मोकळ्या जागेत तो प्रकल्प करावा. आता आम्ही आमच्या ग्रामसभेला पंधरा दिवसापूर्वी ठरलं, लोकनियुक्त सरपंचाच्या अध्यक्षतेखाली जी मिटिंग झाली गावची, त्या गावच्या अध्यक्षतेखाली सरपंचाच्या ठरलं गेलं की बाबांनो सगळ्यांनी एकत्र बसून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहे त्याच्यावर बहिष्कार घालायचा. ते त्या ठरल्याप्रमाणे बलगवडे गावातील सगळ्या लोकांनी आतापर्यंत पाळलेलं आहे. आमचं मत एवढंच आहे, अजून प्रशासनानं यावं, जेवढी जागा त्यांना एकवीस एकर दिल्या तेवढ्या जागेत हा प्रकल्प नाही. प्रशासन अजून बी डोळे झाकायला लागले. जवळजवळ तीस एकरापर्यंत जागा गव्हर्नमेंटची घेतली आहे. गव्हर्नमेंटची जागा आम्ही मान्य केली, ती गव्हर्नमेंटची जागा आहे. गव्हर्नमेंटच्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी यावं इथं आणि अजून पण बघावं की प्रशासनाचं ठोसही कोणी माणूस इथे येत नाही आणि त्यांना विचारत नाही आवारा कंपनीला की जागा तुम्ही किती घेताय आणि कुठे डांबरवतोय, कुठं काय करतोय, अजूनही केलेलं नाही. यांनी जी जागा घेतल्या त्याला मोजणी सुद्धा केल्या, पण त्या मोजणीला नंबर सुद्धा ठेवलेला नाहीत. आमचं मत एवढंच होतं की वृक्षतोड न करता हा प्रकल्प होऊ द्या, सोलरला आमचा विरोध नाही. अजूनही मुख्यमंत्री साहेबांनी यावर लक्ष द्यावं आणि आमच्यावर तोडगा काढावा. गाव अजून पण चर्चेला तयार आहे. या दोन दिवसापूर्वी नायब तहसीलदार आणि पी I साहेब आले होते, त्यांनी एक मिटिंग घेतली होती, पण पूर्ण गावानं ठरवलं गेले की बाबा याच्यावर बहिष्कारच घालायचा आणि मतदान काय आम्ही करणार नाही.
लोकांचं काय मत येते, मतदार काय म्हणतात?
आम्ही असं काही केलेलं नाही की असं असा एक गैरसमज नसावा प्रशासनाचा की आम्ही लोकांच्यावर दबाव घालतोय किंवा काय नाही. स्वयंपूर्तीनं सर्वजण त्यात सामील आहेत. सगळ्या गावानंच ठरवलंय, प्रशासनानं आपल्याला फसवलंय फसवलंय तर गावासमोर येऊन ज्यांनी ज्यांनी आम्हाला फसवलंय त्यांनी गावापर गावासमोर येऊन त्यांनी चर्चा करावी. आम्ही चर्चेला कायम तयार आहे, पण यातलं कोणी येणार झाले कारण त्यात सगळंच अनलिगल केले त्यांनी.
तयार.
झाडे जवळजवळ बारा हजार असताना पाचशे पंचावन्न लावली. जे आता तुम्हाला अलॉटमेंट केली ती किती एकवीस एकराची, एकवीस एकराची केले तुम्ही जे तर तीस एकरांनी ताब्यात घ्यायला लागलाय. कुठली झाडं झाडं तुम्ही एकवीस एकरातली जवळजवळ तुम्ही तोडली पा दहा बारा हजार झाडं तोडली. आता आणि तुम्ही एक्स्ट्रा कुणाला या मनमानी कारभार करून तुम्ही जे क्षेत्र तुम्हाला दिलंच नाही त्यातली दहा एकरातली झाडं तुम्ही तोडली आता दुसरी आणि झाडं. मग यांचं हे सगळं जे बेतालपणा चालू आहे, बिन लगाम चालू घोडेगत पाय लागलीत का नाही, यांच्यावर काय तर लगाम बसला पाहिजे. यासाठी गावानंच ठरवलंय की काय असेल ते तुम्हाला पॉईंट आउट किती केलंय, ट्वेंटी एकवीस एकर एकवीस एकर केलंय तर तुम्ही द्या ना, त्याचे कागद असतील तुमचं सगळं आहे, तुमचे नकाशे करता डिझाईन करताना सुद्धा मी लक्षण काय केलं, तुम्ही एकवीस एकरा डिझाईन करायला पाहिजे तर तिथं तुम्ही साडे सत्तावीस एकरा डिझाईन केले. म्हणजे जनतेत ठरवताना तुम्ही कलेक्टर साहेब प्रशासनाला सुद्धा या आवडत्या कंपनीने फसवले फसवले कसं तर डिझाईन मध्ये जर तुम्ही दाखवलं त्याचं पॉईंट टू पॉईंट मोजलं त्या याचं कंपनीच्या डिझाईनचं, तर त्या पॉईंट मध्ये काय येतं, एक पॉईंटला दाखवते रेकॉर्डली तुम्ही एकवीस एकर होत आहे, पॉईंट टू पॉईंट मोजलं तर ती साडे सत्तावीस एकर क्षेत्र भरतंय.
फसवले.
आमचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही या क्षेत्रातली झाडं तोडून तुम्ही काय करू नका, पलीकडच्या बाजूला एकशे ऐंशी मध्ये तुमची जी झाडं मोकळी आहे तिथं जागा, तिथं तुम्ही हा सोलर प्लांट करा. आमचा गावाचा कुणाला या सोलर प्लांट विषयी विरोध नव्हता, पण तुम्ही मनमानी करून जी जी काय केलंय या गोष्टीसाठी आम्ही सर्वांनी बहिष्कार टाकलाय आणि हा बहिष्कार स्वयंपूर्तीने गावाने सगळ्या टाकलाय. कोण इथं नेता नाही, कोण काय काय, सर सगळी सर्वजण मिळून आहे, सर्वसामान्य जनता सगळी मिळून आहे. त्यामुळे असा काही गैरसमज नको की हे कोण अडवायला लागले, ते आम्ही एखाद्याला मतदान करायला चाललाय त्याला पळवून न्यायला लागलोय, तुला करू नको म्हणून सांगायला लागलोय, असं काही नाही.
असं काय नाही.
सगळं स्वयंपूर्तीने गाव सगळं यात सामील आहे. जी गावाची तुम्ही जी फसवणूक केल्या या फसवणुकीचं उत्तर तुम्ही सगळ्या प्रशासन, कलेक्टर असो, तहसीलदार असो, तुमच्या प्रशासन लेवलला, शासन लेवलला आम्हाला न्याय मिळावा, चर्चा करायला आम्ही सगळं गाव तयार आहे. तुम्ही जी काय केलंय ही चुकीचं आहे, चुकीचं आहे की नाही आम्ही सिद्ध करतो, तुमच्या समोर सांगतो आम्ही आहे का नाही.
पुरावा.
पुराव्यानिशी आमच्याकडे सगळी त्याबद्दलची कागद आहेत.
जो सौर ऊर्जेचा प्रकल्प आहे, ज्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पावरून बलगडे गावातील नागरिकांनी एकूण निवडणूक प्रक्रियेपासून पाठ फिरवली आहे, हाच तो एकूण जो सौर ऊर्जेचा प्रकल्प आहे गट क्रमांक एकशे एक्क्याऐंशीमध्ये उभा राहत आहे. या सौर ऊर्जा प्रकल्पाला लोकांचा प्रत्यक्षात विरोध नाही, पण ग्रामस्थांचं आणि नागरिकांचं किंवा मतदारांचं मत असं आहे की ज्या सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये जी वृक्षतोड झाली ती वृक्षतोड होऊ नये, त्या वृक्षतोडीला विरोध म्हणून नागरिकांनी गा गावातील मतदारांनी या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला विरोध केलेला आहे. यापूर्वी दोन आंदोलनं झाली, त्या आंदोलनामध्ये उपोषणाला ही मंडळी बसली होती. अशा वेळेला काही प्रशासनाच्या वतीनं आणि राजकीय मंडळींच्या वतीनं काही आश्वासनं देण्यात आली, पण ती आश्वासनाची पूर्ती न झाल्यामुळे एकूण निवडणूक प्रक्रियेला संपूर्ण गावाने निवडणूक प्रक्रियेपासून लोकांनी अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला आणि आज सकाळ दुपारपर्यंत एकही मतदारानं या निवडणुकीमध्ये मतदान केलेलं नाही.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.